मोझरी खुर्द येथील बेकायदेशीर वीटभट्टीवर कारवाई कधी? वीटभट्टी मालकाकडे चालू वर्षातील एकही परवाना नाही, महसूल विभागाचा दावा. चालू वर्षातील एकही परवाना नाही, मंडळ अधिकाऱ्यांचा तहसीलदारांना थेट सवाल. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर गावाजवळ असलेल्या मोझरी खुर्द येथे सुरू असलेल्या रोड टच बेकायदेशीर वीटभट्टी आता प्रशासनाच्या रडारवर आली आहे. या वीटभट्टीकडे चालू वर्षातील एकही वैध परवाना नसल्याचा धक्कादायक अहवाल मंडळ अधिकारी व तलाठी यांनी तयार करून संबंधित तहसीलदार यांच्याकडे सादर केलाय. सदर वीटभट्टी ही सुनील आडे नामक व्यक्तीची असल्याचं समजतंय. मात्र एवढा गंभीर अहवाल सादर होऊनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने संपूर्ण बार्शी टाकळी तालुक्यात आश्चर्य व संताप व्यक्त केला जातोय. गंभीर वळणावर रोड टच वीटभट्टी, अपघाताचा धोका. पिंजर गावाजवळील मोझरी खुर्द ते घोटा मार्गावरील एका धोकादायक वळणावर ही वीटभट्टी सर्रासपणे सुरू असल्याची माहिती यापूर्वीच प्रसार माध्यमांतून समोर आली आहे. त्याआधीच मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनी प्रत्यक्ष पाहणी करून वीटभट्टी मालकाकडील सर्व कागदपत्रांची तपासणी केली असता चालू वर्षातील एकही अधिकृत परवाना नसल्याचं स्पष्ट झालंय. धूर, प्रदूषण आणि नागरिकांच्या जीवाला धोका. या बेकायदेशीर वीट भट्टीमुळे रस्त्यावर प्रचंड धूर, परिसरात वायू प्रदूषण, वाहन चालक व नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रदूषणामुळे तब्येत बिघडत असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांकडून वारंवार केली जात असून प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोप होतोय. वीटभट्टीसाठी बारा ते तेरा परवाने आवश्यक, तरीही खुलेआम उल्लंघन. नियमानुसार वीटभट्टी चालवण्यासाठी वन विभाग, महसूल, प्रदूषण नियंत्रण मंडळ, कामगार विभागासह किमान बारा ते तेरा विविध परवाने आवश्यक असतात. मात्र पिंजर परिसरात कायद्याची सर्रास पायमल्ली होत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. तर जिल्हाधिकारी धाडसी कारवाई करणार का? या पार्श्वभूमीवर सक्षम जिल्हाधिकारी वर्षा मीना मॅडम यांनी पिंजर भागाला भेट देऊन अशा बेकायदेशीर वीटभट्ट्यांवर थेट कठोर व धाडसी कारवाई करावी अशी जोरदार मागणी नाग प्रदूषणग्रस्त नागरिकांकडून होत आहे. बेकायदेशीर वीट भट्ट्यांवर कारवाई का होऊ नये हा प्रश्न आता उघडपणे उपस्थित केला जातोय. आता सर्वांचं लक्ष बार्शी टाकळीच्या तहसीलदारांकडे. या गंभीर अहवालावर कारवाई होणार की नाही, कायद्याचा धाक दाखवला जाणार का, हे महत्वाचं पाऊल ठरणार आहे. Dhumakul Maharashtra News साठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा कार्यकारी संपादक.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.